Woke up to the sound of the morning light, chasing dreams that danced away last night. Coffee's brewing, the world feels right. Let's make today a beautiful sight. Enjoy your day, let the sun shine in. Feel the breeze, let the good vibes begin. No worries now, just let it all sway. Take a breath and enjoy your day. Ooh, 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 ooh.
जेवणाचं गेलं कोरटपण निघून हिच्या, डोहाळ जेवणाचं गेलं कोरटपण निघून हिच्या, डोहाळ जेवणाचं आलं मायपण अंगात.
दुडू दुडू पावलांनी होईन गोकुळ घराच, खोडी काढून आज्याची नाव घेईन दिराच. फुलून माहेराचा मुरळी आला पाळणा घेऊन. हो जावा जावा लेकी बाळी आल्या खुलून फुलून, माहेराचा मुरळी आला पाळणा घेऊन.
झाड माड रामफळीचं झाड, सोन्याची चौकट, चांदीचं दार, उघडून पाहते काय काय परी. 16 अंजली भात, भातावरचं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, बसायला ठायवरती गोडा, बसले ठासून मनाला हसू, हसले गालाचे गालात, बसले रंगमहालात, रंगमहालाची चिठी पुण्यात झाली दाटी, पुण्याची खारीक बेलापूरला कायदा बारीक, बेलापूरची डब्बी कोकणला गाडी करा उभी, कोकणचा आडकीचा चकनाचूर, दोन्ही थड्यात बाळापूर, बाळापूरचा फेटा शालापुराला व्यापार मोठा, खानगावाला पाण्याचा तोटा, इंग्रज सरकारने टाकले फासे, फकीर पाटलाचं नाव घ्यायला चंद्रन सूर्य हसे.
मी आहे साधी, मला बसायला गादी, पिलाजी रावांचं नाव घेते सर्वांच्या आधी.
फुलउंदराचं लेक कोणाची, आईबापाची राणी कोणाची, राजभरतारची. राज केल्या पुऱ्या, राज केल्या पोळ्या, गेली पाटलाच्या आळी, पाटील म्हणती नाव घेऊन. नाव काय फुकट, हळदी कुंकात, हळदी कुंकाने भरल्या ओट्या. गावगाव पाठवल्या चिठ्ठ्या, काशाचं ताट, साईचं भात, बाळूराव बसले जेवायला, सांभाळला शेतात.
या ग या ग या सुमित मोहरी घेऊनिया, गर्भवती रचनाची दृष्टी काढूया. गर्भवती रचनाची दृष्ट आशीर्वाद आसाऱ्यांचा बाळ जन्मा येई. कीर्तिवंत बाळ मोठा होई. दृष्ट काढ ताईला पीड टळून, दृष्ट काढा काढा गर्भवतीची दृष्ट आल्या गेल्यांची, दृष्ट नातेवाईकांची, दृष्ट घरातल्या माणसांची जळू दे, रचना सुखात राहू दे. दृष्ट चुलीत जळू दे, रचना सुखात.
स्वर गायत्री महिला मंडळाने जो काही आज कार्यक्रम सादर केलेला आहे रचनाच्या डोहाळे जेवणानिमित्त, तर तो अतिशय अप्रतिम होता. खूपच सुंदर असं प्रेझेंटेशन होतं. आणि त्यांनी जे जे काही गाणे सादर केले, गवळण, जोगवा किंवा बाळाचे काही गाणे, तर ते आम्हाला सगळ्यांना खूप आवडले. खूपच छान होते ते गाणे आणि त्यांचा डान्सही खूप छान होता. सईताईंनी पण खूपच सुंदर डान्स केला. तर आम्हाला सगळ्यांना हा कार्यक्रम खूप खूप आवडला. तर आणखी कुणाला जर याची गरज भासली तर नक्कीच आम्ही याचं सजेशन देऊ.
Thank you.